दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि तदनंतर सर्वांचे आभार व्यक्त करतील माजी सरपंच राजाभाऊ शेवाळे. अगदी थोडक्यामध्ये सर्वांचे आभार व्यक्त करतील आणि तदनंतर सर्वांसाठी या ठिकाणी.
सगळ्यांसाठी म्हटलं कळत नाही. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आयोजित केलेल्या या प्रचार सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित माननीय आपले नेते माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचबरोबर भाजपचे महामंत्री आणि गुजरातचे नेते अतुलजी ब्रह्मभट, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, इधर है ना, इधर जगह रखा है आपका, बसा, बुवांना खुर्ची द्या. आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेला मी महायुतीचा उमेदवार असल्यामुळं आपण सगळ्यांनी मला मतदान करावं अशा प्रकारची विनंती करायला मी आपल्या गावात आलो. शिवाजीराव गावात बऱ्याच दिवसांनी आलो. 1990 साली मी ज्यावेळेला पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला शिवाजीराव आणि मी, आम्ही दोघंजण मिळून या लांडेवाडीच्या बंगल्यातूनच सगळे निर्णय त्या ठिकाणी घेत होतो.
आणि 90, 95, 99 3 निवडणुका आम्ही एकत्र राहिलो आणि 2004च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मनामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्याचं आलं. त्यावेळेला लोकांना सांगितलं पाहिजे, आपण अलग झालो म्हणजे भांडून अलग नाही झालो, आपण दोघे एकत्र बसलो, तुम्ही तुमची भूमिका मांडली की मला आता लोकसभेला तिकीट मिळते, मी तिकडे जाऊन उभा राहतो. इकडे प्रयत्न केलेला होता आधी, परंतु अशोकराव मोहोळ यांची पहिली टर्म संपली होती, पहिली संपली होती आणि दुसरी टर्मला ते तिकीट मागत होते आणि शिवाजीराव पण तिकीट मागत होते. त्यावेळेला पवार साहेब म्हणाले, अशोकरावांची पहिलीच टर्म आहे, लगेच कसं त्यांना बदलायचं. आणि मग ते शक्य झालं नाही. मग शिवसेनेमध्ये जाऊन त्यांनी निवडणूक लढवली आणि निवडून आले आणि सलग 3 निवडणुकीमध्ये निवडून आले. आता गेल्या 2 निवडणुकीमध्ये थोडीशी गडबड झाली. मागच्या निवडणुकीत तर आपण अलग अलगच होतो आणि या निवडणुकीमध्ये मात्र परत एकदा राज्यामध्ये आघाडी झाली. त्यावेळेला त्या आघाडीमध्ये आघाडीच्या युतीच्या महायुतीच्या वतीनं शिवाजीरावांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून तिकीट द्यायचं ठरलं आणि शिवाजीराव निवडणुकीला उभे राहिले. माझं दुर्दैव असं की नेमका त्याच वेळेला मला ॲक्सिडेंट झाला, माझा खुबा फ्रॅक्चर झाला, हात मोडला आणि 3 ते 4 महिने मी घरातून बाहेर निघू शकलो नाही आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी एक दिवस सुद्धा प्रचार करू शकलो नाही. पण बसल्या बसल्या लोकांना सांगत होतो, फोन करत होतो, आमदारांना बोलून घेत होतो आणि सगळं व्यवस्थित झालं पाहिजे ही भूमिका सगळ्यांच्या समोर मांडत होतो. परंतु ही जी लोकसभेची निवडणूक होती, ही निवडणूक जरा वेगळी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये नुसतं आपल्याच मतदारसंघात नाही तर संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये वेगळं वातावरण होतं. मागच्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांनी भरघोस यश मिळवलं होतं, पण या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये युतीपेक्षा आघाडीला जास्त जागा मिळाल्या आणि मग ही महायुती अधिक बळकट त्याच्यामध्ये झाली. मग त्याच्यामध्ये एकनाथभाई शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सगळ्यांनी प्राईम मिनिस्टर आणि भाई अमितजी शहा यांच्याशी चर्चा करून या निवडणुकीतल्या तिकिटांचं आघाडीचं वाटप त्या ठिकाणी केलं. युतीचं सारखं आघाडीच येते तोंडामध्ये, युतीचं वाटप केलं आणि त्या युतीतला एक उमेदवार म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे आणि मी तुम्हाला सांगतो की उद्याच्या निवडणुकीच्या नंतर 100% महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येईल त्यावेळेला आपल्याला सुद्धा आपल्या मतदारसंघातले प्रश्न, आपली मतदारसंघातली कामं सोडवण्याच्यासाठी आपल्याला अधिक ताकद त्याच्यामध्ये मिळेल. आता राष्ट्रवादीमध्ये ज्या वेळेला दोन गट झाले त्यावेळेला आमदारांची मीटिंग बोलवली होती.
40-50 आमदार मिटिंगला हजर होते आणि सगळ्यांच्या समोर प्रश्न ठेवला की आता आपल्याला महायुतीच्या सरकारमध्ये जायचंय, परंतु त्याच्यातले 40-42 आमदार तयार झाले, 10-12 आमदार मात्र परत गेले. आणि माझ्यासमोर काही प्रश्न होते. आज जे लोक म्हणतात ना की मी ज्या वेळेला पवार साहेबांपासून दूर झालो आणि हा निर्णय ज्या वेळेला घेतला त्यावेळेला हा निर्णय हा माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला नाही. माझ्यासमोर एक मोठी समस्या होती की हे आपलं आंबेगाव तालुक्यातलं डिंभ्याचं धरण, हे धरण दरवर्षी पाऊस पडला की भरून जातं. 13 TMC पाणी धरणामध्ये साठतं आणि 4 TMC पाणी नदीतून खाली वाहून जातं. अर्थात खाली गेलं की ते आपल्या बंधाऱ्यांमध्ये जातं. पण नगर जिल्ह्यातल्या काही पुढाऱ्यांनी हा निर्णय घेतला की हे जे वाहून जाणारं पाणी आहे, हे वाहून जाणारं पाणी इकडं येऊ देण्याच्या ऐवजी तिकडं डोंगराला बोगदा पाडून माणिकडोहच्या धरणामध्ये न्यायचं आणि माणिकडोहच्या धरणामधून मग तिकडं कुठं नगर जिल्ह्याला वगैरे न्यायचं. आता ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर आज जे लोक मला गद्दार गद्दार म्हणतात, आज जे लोक मला म्हणतात तुम्ही पवार साहेबांना सोडलं, कोण म्हणतो तुम्हाला ईडीची नोटीस होती, कोण म्हणतो इन्कम टॅक्सची नोटीस होती, कोण म्हणतो तुम्हाला काय पोलीस स्टेशनची नोटीस होती. पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो, याच्यापैकी कुठलीही नोटीस मला जर असेल तर उद्या सकाळी मी माझी उमेदवारी मागे घ्यायला तयार आहे. माझ्यासमोर प्रश्न वेगळाच होता. माझ्यासमोर प्रश्न होता की हे धरणातलं पाणी ज्यावेळेला खाली जाणार आहे हे थांबवलं पाहिजे आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. मध्ये मी एकदा शिवाजीराव खासदार असताना मी शिवाजीरावांना फोन करून म्हटलं, शिवाजीराव असा असा एक गहन प्रश्न आपल्याला निर्माण होणार आहे आणि जर आपलं पाणी खाली गेलं तर आपलं शेतकरी हा दुष्काळी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना वाचवायचं, आपलं राजकारण असेल काय, आपलं राजकारण आपण पाहून घेऊ, पण या प्रश्नावर आपण दोघांनी एकत्र राहिलं पाहिजे. अतुल बेनके पण आमच्या बरोबर होते आणि त्याच्यामधून मग हे पाणी नेऊ द्यायचं नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली. आणि मी सांगू इच्छितो, देवदत्त निकम पोलिसांनी त्यांना तिकडे घेऊन जा आणि चहा पाजा. काय नाही, वेळ झाली, आता त्याला काही उपयोग नाही. आणि आज जे लोक हे म्हणत होते की दिलीप वळसे पाटील खोटं बोलतात पाण्याच्या नावाखाली, कारवाईच्या भीतीने तिकडे गेले, त्यांना आज मी सांगू इच्छितो, कालचं रोहित पवारांचं स्टेटमेंट वाचा, टीव्हीवर त्या ह्याच्यावर आलंय, युट्यूबला सगळं झालंय, फक्त आता बोगदा राहिलाय, बोगदा मी करणार आणि कर्जत जामखेडला पाणी आणणार. वाजू दे, त्यांना विषय कळला नाही. नंतर नगरचे आमदार लंके खासदार ते म्हटले कुठल्याही परिस्थितीत पाणी नगरला आणणारच, आणि आता कोणीच राहिलं नव्हतं. मग आज उद्धव ठाकरे साहेब बोलले, कोण कसं पाणी नेतं ते मीच बघतो. लोकांचे संसार सुधरवायचे का लोकांचे संसार बिघडवायचे? तुम्ही मला सांगा, उद्या जर आपल्या बंधाऱ्यामध्ये आत्ता आपण किती वेळा पाणी सोडतो? 4 वेळा पाणी सोडतो. आणि उद्या जर आपल्या बंधाऱ्यामध्ये एकदाच पाणी सोडायचं ठरवलं तर काय होईल आपलं?
आणि मग तो दुष्काळ आपण होऊन द्यायचा का? आणि मग तो दुष्काळ जर होऊन द्यायचा नसेल आणि डिंब्याच्या धरणाला बोगदा एवढा मोठा पाडायचा आहे त्यांना की 3 महिन्यामध्ये अख्खं धरण रिकामं झालं पाहिजे. आता धरण रिकामं झालं, बंधाऱ्याचं पाणी आपलं संपलं आणि मग आम्ही आमदार आणि खासदार राहून उपयोग काय? आणि म्हणून मला भूमिका घ्यावी लागली. आणि राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला भूमिका घ्याव्या लागतात. कधी राजकीय भूमिका असते, कधी प्रश्नाच्या अनुरूप त्या ठिकाणी भूमिका असते. आज या तालुक्याचा प्रश्न पाण्याचा होता म्हणून मी पाण्याच्या बाजूने भूमिका त्या ठिकाणी घेतली. मी फक्त देवदत्त निकमना एकच विचारतो, तुमचा या बोगद्याला पाठिंबा आहे का नाही तेवढं एकदा तुम्ही जाहीर करा. पाठिंबा असेल तर घेऊन जा पाणी, आणि पाठिंबा नसेल तर सामील व्हा याच्यामध्ये, या विरोधामध्ये. पण ज्याला कशाचं काही पडलेलं नाही, ज्याला 10 वर्ष कारखान्याचं चेअरमन केलं, ज्याला 7 वर्ष मार्केट कमिटीचं चेअरमन केलं, अनेक पदं दिली, आता ते ज्या वेळेला तिकडे जाऊन निवडणूक लढवतात त्यावेळेला यांना काय म्हणायचं? आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणं, ही लढाई माझी आणि देवदत्त निकमची नाही, ही लढाई माझी आणि शरद पवार साहेबांची नाही, ही लढाई आहे या तालुक्यातल्या पाण्याची आणि नगर जिल्ह्यातल्या पाण्याची. कोणती लढाई खेळायची आपल्याला हे आपल्याला ठरवायला पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी उद्यापासून तुम्ही बघा, रकान्याच्या रकाने लिहून येतील की त्याच्यामध्ये आता आंबेगावचं पाणी नेणार, आंबेगावचं पाणी नेणार. आणि ती परिस्थिती व्हायची नसेल तर नुसतं शिवाजीराव मीच नाही तर या तालुक्यातल्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या राजकारणी मंडळींनी, तरुण मंडळींनी एकत्र झालं पाहिजे आणि एकत्र होऊन त्याच्यामध्ये काम केलं. बरं, आम्ही आता राजकारणात दोघे आम्ही 35-35 वर्ष राजकारणात.
आम्ही काय आयुष्यारामी केली का? आपल्या आयुष्यामधली 35 वर्ष घरदार कुटुंब सोडून आपण ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला मग या तालुक्यातलं धरणाचा डावा कालवा उजवा कालवा उभा राहतो. आता डिंब्याच्या डाव्या कालव्याला परवा देवेंद्र फडणवीस यांनी 100 कोटी रुपये दिले. तो कालवा त्या ठिकाणी 100 कोटी रुपये खर्च झाले की तो कालवा जास्त स्पीडने व्हायला लागेल आणि तो कालवा ज्या वेळेला जास्त स्पीडने व्हायला लागेल त्यावेळेला बोगदा करायची गरज पडणार नाही. आपण आरोग्य केंद्र केलं, 30 खाटांचं हॉस्पिटल केलं मंचरला, नंतर त्याला 100 खाटांचं केलं उपजिल्हा रुग्णालय. आज तिथं सिटी स्कॅन आणलेलं आहे, आज तिथं 6 डायालिसिस मशीन आहे. म्हणजे शहरातल्या हॉस्पिटलमध्ये असावीत अशा सगळ्या प्रकारच्या सुविधा आज मंचरच्या हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, तर आता हे हॉस्पिटल लहान पडायला लागलं म्हणून आणखीन एक 100 बेडचं हॉस्पिटल तिकडं तांबडे मळ्याच्या तिथं बांधायला काढलंय. अर्ध हॉस्पिटल बांधून झालंय, अर्ध हॉस्पिटल आचारसंहितेनंतर बांधून पूर्ण होईल आणि या तालुक्यातला त्याचा उपयोग होईल. आपण ST depot सुरू केला, आपण इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं. इंजिनिअरिंग कॉलेज आणि तेही सरकारच्या मालकीचं, खर्च आला 200 कोटी रुपये आणि 200 कोटी रुपयामध्ये ज्यावेळेला हे इंजिनिअरिंग कॉलेज तर त्या ठिकाणी उभं राहिलं त्यावेळेला या तालुक्यातली आजपर्यंत 6000 मुलं हे इंजिनियर होऊन बाहेर पडलेली आहेत. तुम्ही आता मला सांगा की एखाद्या सामान्य कुटुंबातला मुलगा किंवा मुलगी ज्या वेळेला इंजिनियर होते किंवा आणखीन डॉक्टर होते किंवा आणखीन काय होते, ही गोष्ट ज्या वेळेला ती शिकते त्यावेळेला त्या कुटुंबाला जो आनंद होतो, त्या कुटुंबाचं जे नशीब उजाडतं ते आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला निवडून जायचं, आम्हाला नुसतं मिरवायला निवडून जायचं नाही. आम्ही आजपर्यंत फक्त मिरवायचं काम केलेलं नाही, आम्ही आजपर्यंत फक्त राजकारणाचं काम केलं नाही. लांडेवाडीचे लोक मतं देत नव्हते, आम्ही बूथ लावायला पण येत नव्हतो.
आता देतील अशी अपेक्षा आहे. आहे ना? कारण आता आम्ही दोघेजण एकत्र आहे आणि पुढं पण एकत्र जायचंय. त्यामुळं निवडणूक हा तेवढ्यापुरता विषय नाही. आज एक उदाहरण सांगा की आज आपले लांडेवाडी एवढंसं गाव होतं. 90 साली शिवाजीराव ज्या वेळेला आले त्यावेळेला हायस्कूलची परवानगीचा काहीतरी प्रॉब्लेम होता. कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील आणि शिवाजीराव भेंडे पाटील यांनी दोघांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी करून काहीतरी मदत केली, पतसंस्था काढली. आज इंग्लिश मिडियमची शाळा काढली, आज बाकीचे मॅनेजमेंटचं स्कूल काढलं आणि एवढ्या सगळ्या संस्था काढून एवढी मोठी मोठी सभागृह बांधून एखाद्या शहरामध्ये सुद्धा नाही एवढं मोठं विकासाचं काम आज इथं केलं. आणि नुसतं इथंच केलं नाही तर लोकसभा मतदारसंघ आहे त्यांचा, मग शिरूरचा लोकसभा मतदारसंघ असू दे नाहीतर खेडचा मतदारसंघ असू दे, या दोन्ही मतदारसंघामध्ये समाजाला जे जे पाहिजे ते ते देण्याचा प्रयत्न हा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी बाकीच्या कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही राजकारणामध्ये, शेवटी उद्या जर आपली सत्ता नाही आली विधानसभेमध्ये तर आपलं सरकार येणार नाही, आपलं सरकार आलं नाही तर आपली कामं होणार नाही. आज इथं ब्रह्मभट साहेब बसलेले आहेत, ते खास गुजरातमधून आलेले आहेत. गुजरातमधून त्यांना पाठवलं की आंबेगाव तालुक्याची निवडणुकीमध्ये आमचे बीजेपीचे कार्यकर्ते बरोबर काम करतात की नाही हे तुम्ही निवडणूक संपेपर्यंत तिथे राहायचं आणि तिथे काम करायचं. निवडणूक आपल्या तालुक्याची, साहेब येतात गुजरातमधून. हे जे एक प्लॅनिंग आहे भारतीय जनता पक्षाचं, त्या प्लॅनिंगच्या आधारे भारतीय जनता पक्ष आज ज्या वेळेला देशामध्ये आणि राज्यांमध्ये यश प्राप्त करतो त्यावेळेला इथं भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढीच गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे की मी आज तुमच्याकडे मत मागायला आलोय, आपण कृपया मला मतदान करावं. आणि त्याचबरोबर शिवाजीरावांनी जो पाण्याचा मुद्दा सांगितला, शिवाजीराव मी तुम्हाला आणि गावातल्या लोकांना या ठिकाणी शब्द देतो की आपण दोघेजण मिळून नक्की त्याच्यातून काही ना काहीतरी मार्ग काढू आणि या लोकांना पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुरक्षित करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि लाडकी बहीण काय आता सगळ्यांनाच माहिती आहे. आली का इकडे? आली लाडकी बहीण? 65 वाल्या नाही, पण तुम्हाला दुसरी आजी, तुम्हाला दुसरी योजना चालू आहे ना, वयोश्री चालू आहे का तुम्हाला? काय आहे? तुमच्यापैकी किती जणांना आले लाडकी बहीण? हातवर करा. सगळ्यांना आले. मग आता माझी एकच विनंती आहे, किती पैसे आले? मग आता खर्च करू नका, जपून ठेवा. का गेले दिवाळीला? साड्या घेतल्या बायांनी, साड्या बाया आता ठीक आहे, तुमच्या हातात मिळाले, काय काळजी करू नका. मागचे संपले असले तर पुढच्या महिन्यातले आता लगेच मिळतील आणि त्याच्यामध्ये 5 वर्ष मिळतील. ही फक्त निवडणुकीकरता काढलेली योजना नाही. आता मुलींचं सुद्धा मोफत शिक्षणाच्या संदर्भातली योजना काढलेली आहे. महिलांना अर्ध तिकीट देण्याच्या संदर्भामध्ये योजना काढलेली आहे. आता अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स त्यांचं पण मानधन वाढवलेलं आहे. अशा अनेक योजना राज्याचे मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण सुरू केलेल्या आहेत. त्या तुमच्यासाठीच आहेत आणि आम्ही वाढवत वाढवत नेणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.